आज बातमी आहे महाराष्ट्रात होणाऱ्या अपघातांची. पुणे नाशिक महामार्गावरती कळंब या ठिकाणी मोहिते पाटील यांच्या पुतण्यानं कारनं दोघांना धडक दिली आहे. या ठिकाणी भीषण असा अपघात झालाय. तर दुसरीकडे रत्नागिरीत क्षुल्लक कारणावरून एका व्यक्तीनं दुसऱ्यावर कार चढवली आहे. तसेच कांदिवलीच्या पोईसरमध्ये एका शिकाऊ चालकानं तिघांना उडवल्याचं पाहायला मिळतंय. एकूणच वारंवार होणारे अपघात पाहता महाराष्ट्रात नेमकं काय चाललंय असा सवाल उपस्थित केला जातोय. सामान्यांनी रस्त्यावरून चालायचं कसं असा देखील सवाल उपस्थित केला जातोय. महाराष्ट्रात होणाऱ्या अपघातांची सुरुवातीला बातमी आपण पाहतोय. पुणे नाशिक महामार्गावर कळंबमध्ये मोहितेंच्या पुतण्याच्या कारनं दोघांना धडक दिली आहे. तर दुसरीकडे रत्नागिरीत क्षुल्लक कारणावरून एका व्यक्तीनं दुसऱ्यावर कार चढवली आहे. तसेच कांदिवलीच्या पोईसरमध्ये एका शिकाऊ चालकानं तिघांनाही उडवलंय. एकूणच वारंवार होणारे अपघात पाहता महाराष्ट्रात नेमकं काय चाललंय असा सवाल या निमित्तानं उपस्थित केला जातोय. तर कांदिवलीच्या पोईसरमध्ये भीषण अपघात झालाय आणि याच अपघातात शिकाऊ चालकानं यावेळेस तिघांना उडवलं आहे. एकूणच रस्त्यावरती चालायचं कसं असा सवाल त्या निमित्तानं आता सामान्य उपस्थित करतायत. तर रत्नागिरीतली ही दृश्य आहे. तसेच पुणे नाशिक महामार्ग आणि पोईसर कांदिवलीची ही तीन दृश्य आहेत. त्यामुळे आता महाराष्ट्रात काय चाललंय असा सवाल उपस्थित केला जातोय. पुणे नाशिक महामार्गावर कळंबमध्ये मोहितेंच्या पुतण्याच्या कारनं दोघांना धडक दिली आहे. तर दुसरीकडे रत्नागिरीत क्षुल्लक कारणावरून एका व्यक्तीनं दुसऱ्यावर कार चढवली आहे. तर कांदिवलीच्या पोईसरमध्ये एका शिकाऊ चालकानं तिघांनाही उडवल्याचं बघायला मिळतं. एकूणच वारंवार होणारे हे संपूर्ण अपघात आणि त्यामुळेच सर्वसामान्य नेमकं रस्त्यावरून कसं चालायचं असा सवाल उपस्थित करतायत. महाराष्ट्रात नेमकं काय चाललंय हा सवाल सध्या उपस्थित केला जातोय. आज सकाळपासून हे घडलेले तीन भीषण अपघात असल्याचं आपल्याला बघायला मिळत होतं.